नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, Ignite Pathshala आपण नवोदयची बॅच ऑलरेडी घेत आहोत. आता नवीन बॅच आपण अनाऊन्स केली आहे, ती म्हणजे स्कॉलरशिप पाचवी. पाचवी स्कॉलरशिपच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप पण मिळते, रँक कळतोय, नवोदय बरोबरच तुम्हाला स्कॉलरशिपच्या माध्यमातून, म्हणजे नवोदय तर वेगळी आहे पण स्कॉलरशिपच्या माध्यमातून तुम्ही शासकीय विद्यानिकेतन, आदिवासी विद्यानिकेतन या स्कूलमध्ये सुद्धा तुम्हाला ॲडमिशन किंवा प्रवेश घेता येणार आहे. सो या पेपरला किंवा या स्कॉलरशिपला खूप चांगले मार्क पाडणं गरजेचं आहे आणि त्यासाठी Ignite Pathshala तुमच्यासाठी इथे बॅच कशी जॉईन करायची तो व्हिडिओ तुम्हाला मी घेतोय. दुसरं, डिस्काउंट ह्या बॅचवर आम्ही ऑफर केलेला आहे. सो डिस्काउंट किती आहे आणि डिस्काउंट कुपन कोड कसा वापरायचा थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. सो तुमच्यासाठी हे बिग अनाउन्समेंट असेल की तुम्हाला आता स्कॉलरशिपची बॅच सुद्धा Ignite Pathshalaच्या ॲपवरती बघायला मिळणार. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या घरात कुणी जर पाचवीला असेल तर त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. तुमच्या घरात कुणी पाचवीला असेल तर त्या विद्यार्थ्यांना, त्या ग्रुपला, तो ग्रुप पालकांचा असो, विद्यार्थ्यांचा असो किंवा गुरुजींचा असो, शाळेतल्या किंवा प्राध्यापकांचा असो, त्या ग्रुपला नक्की हा व्हिडिओ पाठवा आणि जॉईन करायला लावा, कारण तुमचा स्कोर जर वाढला तर शिष्यवृत्तीचं तुम्हाला इतर विद्यानिकेतनमध्ये सुद्धा प्रवेश मिळणार आहे आणि टोटल तुमचं शिक्षण बारावी पर्यंत फ्री असणार आहे. ओके, सो शेवटपर्यंत बघा. ही जी बॅच असणार ती कोणती बॅच आहे? स्कॉलरशिपची बॅच आहे, इयत्ता पाचवीची ऑनलाईनची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. चालू कधी होणार आहे? अठ्ठावीस जुलैपासून आहे. याची फी वन टाइम जर भरली तर सात हजार प्लस जीएसटी आणि इन्स्टॉलमेंटने भरली तर आठ हजार चारशे प्लस जीएसटी, आठ हजार चारशे तीन इन्स्टॉलमेंट आहे, अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपयाच्या. पण सात हजार फी तुम्ही जर भरली वन टाइम तर तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे, म्हणजे जवळपास दीड ते दोन हजार रुपये तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे प्रथम दोनशेच विद्यार्थ्यांना. सो लगेच बॅच जॉईन करा तुम्ही. आणि विशेष ह्या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित बॅच आहे. त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ किती वेळेस पाहता येतात. लाईव्ह जर पाहायला नाही मिळाला ना, रेकॉर्डेड पाहू शकता. लाईव्ह लेक्चर तुमचा शाळेचा वेळ सोडून असणार आहे. रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही स्टॉप करून बघा, फास्ट फॉरवर्ड करून बघा, स्लो करून बघा, किती वेळेस बघा. नोट्स अवेलेबल आहे, नोट्स मराठीत पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे, डाउनलोड करता येतात, प्रिंट आउट करता येते. टेस्ट सिरीज तुम्हाला बायलिंग्युअल आहे, मराठी इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये. टेस्ट सुद्धा डाउनलोड करून प्रिंट करता येते किंवा तिथे ऑनलाईन पण सोडवता येते. टेस्ट दिल्यानंतर तुमचा रिपोर्ट पण जनरेट होणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की तुमचा स्कोअर काय आहे. पालकांना पण कळणार आहे की आपला पाल्याचा, आपल्या मुलाचा, मुलीचा स्कोअर काय आहे, डेव्हलपमेंट आहे की नाही. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर असणार आहे. लाईव्ह डाऊट क्लासेस तुमच्यासाठी असणार आहे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र सुद्धा आमची टीम तुमच्यासाठी घेऊन येते. रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट खूप जास्त प्रमाणात असणार आहे. मोबाईलवर, लॅपटॉपवर आणि टॅबवर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघता येणार आहे आणि विद्यार्थ्यांची आणि पालकांची मीटिंग सुद्धा होणार आहे. सो ही बॅच तुम्हाला जर परचेस करायची असेल तर कशी करायची बघा मी सांगतो. डाउनलोड करायची तुम्हाला पहिले Ignite Pathshalaचं ॲप, तुमच्या प्ले स्टोअरला जा, हे बघा तुम्हाला असं साईन दिसेल Ignite Pathshala नावाने.
सेकंड तुम्हाला काय करायचं आहे, इथे नंतर तुम्हाला डाउनलोड केल्यानंतर त्या ॲपच्या होममध्ये जायचं आहे. होममध्ये आल्यानंतर तुम्हाला बघा इथे तुम्ही इथे एंट्री केल्यानंतर इथे जेवढे ऑप्शन्स तुम्हाला दिसतात ना, यामध्ये सुद्धा तुम्हाला फ्री स्वरूपात आम्ही काही गोष्टी ठेवलेल्या आहे. जसं की तुम्हाला इथे कोर्सेस आहे, बुकमध्ये तुम्हाला बुकची लिस्ट आहे, त्यानंतर तुम्हाला यूट्यूबचे व्हिडिओ आहे, त्यानंतर तुम्हाला फ्री स्टडी मटेरियल आहे, सिलेबस अवेलेबल आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सुद्धा याच्यामध्ये अवेलेबल केलेला आहे. सो फ्रीचं मटेरियल सुद्धा तुम्ही बघू शकता. मग बॅच घ्यायची असेल तर होमवर गेलात तुम्ही, होमवर गेल्यानंतर तुमच्या समोर बघा कॅटेगरी येते एक तुम्हाला शालेय स्पर्धा परीक्षा, बरोबर, ही कॅटेगरी आहे. नवोदयची बॅच इथे आहे, पण तुम्हाला स्कॉलरशिप घ्यायची असेल तर ही कॅटेगरी आहे शालेय स्पर्धा परीक्षा. याच्यावरती क्लिक करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इथे बघा वरती ऑप्शन येतोय शालेय स्पर्धा परीक्षा. मग यामधले तुम्हाला कोर्सेस बघायचे, कोर्सेस वरती क्लिक करायचं. बघा सिलेक्ट कोर्सेस, कोर्सेस वरती गेल्यानंतर तुमच्या समोर मल्टिपल कोर्सेस आहे. जी बंधू आपल्याला जे डबल चे पण कोर्सेस आपल्याकडे आहे, पण तुम्हाला घ्यायचा आहे पाचवीचा कोर्स, मग याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलं तुम्हाला फी दिसते बघा सात हजार आहे. क्लिक केलं तुम्ही की पुढे जातात, पुढे गेल्यानंतर ही विंडो ओपन होते. या विंडोला तुम्हाला काय करायचं आहे, ही बॅच तुमच्या समोर दिसते, याची व्हॅलिडिटी वन इयरची आहे. हे डिस्क्रिप्शन पूर्ण व्यवस्थित वाचून घ्या, कोणती फॅकल्टी आहे, काय शिकवणार ते डिटेल याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला बाय करायचं आहे. बाय नाव मध्ये बघा दोन ऑप्शन आहे, एक तर तुम्ही वन टाइम भरू शकता किंवा तुम्ही काय करू शकता ई एम आय म्हणजे तुम्ही इन्स्टॉलमेंटनी पण पे करू शकतात. इन्स्टॉलमेंटनी पे करायचं असेल तीन इन्स्टॉलमेंट तुम्हाला असतील. पहिली असेल तुम्हाला अठ्ठावीसशे प्लस जीएसटी म्हणून तीन हजार तीनशे चार, अशा तीन इन्स्टॉलमेंट तुम्हाला असतील. आत्ता घेताना तुम्हाला ही पहिली इन्स्टॉलमेंट भरावी लागेल. बाय नाव वरती क्लिक केलं. आता तुम्हाला हे ई एम आय नी भरायचं नाही, तुम्हाला डिस्काउंटचा फायदा घ्यायचा असेल तर काय कराल तुम्ही, मग तुम्ही वन टाइमच्या वरती क्लिक कराल, सात हजार प्लस जीएसटी फी आहे. अप्लाय कुपन इथे ऑप्शन येतोय. अप्लाय कुपन मध्ये काय करायचंय, न्यू ट्वेंटी फाय नावाचं कुपन अप्लाय करायचंय. तुम्ही टाईप करायचंय न्यू ट्वेंटी फाय, हे हे शब्द टाकायचे ॲज it is. हे टाकले की तुम्हाला सात हजार प्लस जीएसटी सोडून तुम्हाला फी किती लागेल, फक्त सहा हजार तीनशे एकसष्ट, म्हणजे विथ जीएसटी, याच्यामध्ये जीएसटी ऍड होऊन जाणार आहे. सहा हजार तीनशे एकसष्ट रुपये तुम्हाला पे करायचे ऑनलाईन पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही कुपन कोड अप्लाय करून हा कुपन कोड सक्सेसफुली इथे अप्लाय होऊन सहा हजार तीनशे एकसष्ट रुपये ऑनलाईन पे करायचे आहे. आणि मग तुम्हाला ही बॅच परचेस होणार आहे. मग ही परचेस केलेल्या बॅचमध्ये तुम्ही सेकंड माय कोर्सेस वरती गेलात की तुम्हाला तिथे तुम्ही जेवढे जेवढे कोर्सेस इथे घेतलेले आहेत सगळे कोर्सेस तुम्हाला इथे दिसतात माय कोर्सेसमध्ये. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला बॅचेस परचेस करायचे आहे, बरोबर आहे. आता ही बॅच घेतल्यानंतर बॅचमध्ये तुम्हाला कुठे कुठे काय काय मिळणार आहे हे तुम्हाला बॅचमध्ये गेलं की तुम्हाला आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघा की तुम्हाला टेस्ट सिरीज कुठे मिळणार आहे, नोट्स कुठे मिळणार आहे, लाईव्ह सेशन कुठे आहेत, तुमचा ग्रुप कोणता असेल, सगळी माहिती बॅचमध्ये असणार आहे. सो बॅचपर्यंत जाण्यासाठी हा व्हिडिओ आहे, बाकी बॅचमध्ये सगळं टाकलेलं आहे. ओके, सो अशा पद्धतीने बॅच परचेस करायची आणि डिस्काउंट घ्यायचे, कारण डिस्काउंट ऑफर लिमिटेड विद्यार्थ्यांसाठी आहे. काही शंका असेल तुम्ही तर डायरेक्टली ह्या नंबरला कॉल करू शकता, अदरवाईज Ignite Pathshala डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा. आणि एक विशेष डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला जॉईन होऊन जा. हा Ignite Pathshala नावाचा ग्रुप आहे ज्याच्यामध्ये सुद्धा आम्ही अपडेट टाकत असतो. सो नक्की जॉईन होऊन जा. अजून काही शंका असेल तर आमच्या टीमला कॉल करा. चलो ऑल the best तुम्हाला. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.